ठाण्यातील खारेगाव परिसरात राहणारे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील व कुटुंबीय हे गेली 110 वर्ष म्हणजे सन 1914 सालापासून घरात गौरी गणपतीची स्थापना करतायत. आईवडिलांनी सुरू केलेला हा उत्सव आहे, तीच परंपरा पुढे नेण्याचं काम समस्त पाटील कुटुंबीय करतंय, असे यावेळी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी बोलताना सांगितलंय. साधारणपणे 100 ते 150 लोकांचा हा असा खारेगाव परिसरातील पाटील कुटुंब गणेशोत्सवाचे 5 ते 6 दिवस एकत्र येतात. सकाळच्या चहा नाश्त्यापासून ते रात्रीच्या 12च्या आरतीपर्यंत सर्वच एकत्र असतात. गणेशोत्सवादरम्यान घरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. या सदर उत्सवाविषयी अधिक माहिती माजी नगरसेवक उमेश पाटील व समाजसेविका रचना राकेश पाटील तसेच भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका दर्शना गायकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहे. या सदर उत्सवात गणरायाची व गौरी मातेची विधिवत पूजा करण्यात आली. लांबून लांबून लोक दर्शनासाठी आले होते. या सदर प्रसंगी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, उद्योजक जगदीश पाटील, संदीप पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रवींद्र पाटील, जय पाटील, अतिश पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील व समस्त पाटील कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्याकडे हा जो गणपती आहे, 1914 साली प्रथमतः गणपती आणला गेला. तत्पूर्वी गौरीचे आणत होते. आमच्या वडिलांच्या जन्मदिनी 1914 साली हा गणपती साजरा केला. आज 110 वर्ष त्याला पूर्ण होत आहे. हा निश्चित आनंद आहे. एक गोष्ट आहे की या ठिकाणी एकात्मतेचा हा संदेश जातोय. सर्व कुटुंब एकत्र येतात. आज सर्वांच्या मध्ये जे प्रतिष्ठा असतात तेही मिटत आहेत आणि मला असं वाटतं की हा सण खऱ्या अर्थाने प्रेरणा, उत्तेजन देणारा आहे आणि हा गणेशोत्सव आनंद जो देणार आहे. त्यामुळे सर्वांनाच देखील सुखाचं समृद्धी जावं अशा प्रकारचे वाटचाल या गणपती गणेशोत्सव करूया, एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो. हा संपूर्ण उत्सव असा आहे की आमचे मासाहेब म्हणजे आई हिने एक अतिशय चांगल्या प्रकारे पायंडा पाडलेला आहे की संपूर्ण कुटुंब त्या दिवशी 5 दिवशी गणपती असेल ते एकत्रित राहायचा. पहा, सकाळी आंघोळ केल्यानंतर इथे चहापासून रात्री 12च्या आरतीपर्यंत नाश्ता, पाणी, जेवण सगळं इथेच करायचं. एकात्मतेचा हा संदेश आमच्या आईने दिलेला आहे आणि तो आज संपूर्ण कुटुंब म्हणजे आमच्या मुली असतील, आमच्या बहिणी असतील, सगळ्यांची मुलं एकत्र येतात आणि हा 100-150 मुलांचा संच एकत्र नांदत असतो. आता हा आनंद आहे खरा.
हा पाटील कुटुंबाचा आमचा गणपती 100 ते 125 वर्षापूर्वीचा आहे. हा गणपती जुनं घर म्हणजे पाटील वाडा असा बोलायचं आहे, पण आज 10 वर्ष हा आम्ही संपूर्ण कुटुंब, पाटील कुटुंब, 48 ते 89 कुटुंब एकत्र गणपती असतो. आम्ही प्रत्येक कुटुंब वाट बघत असतो. हा पाटील कुटुंब गणपती कधी आनंद नेत असतो. आणि सगळ्यात आनंद म्हणजे आज पाचही दिवस हा कुटुंब एकत्र इथे दिवसभर असतो. आमच्या वहिनी असतील, आमचे भाऊ असतील, आमचे पुतणे असतील, आमचं संपूर्ण कुटुंब आज 5 दिवस एकत्र असते. आणि आज गौरी पूजन आहे, गौरी पूजन झाले आहे, सगळे आनंद आमचे सगळे आमच्या सुनासून नटलेले आमचे भाऊ सगळे एकत्र आहेत. एक आनंद एकच आहे त्या गौरी गणपती. मी एकच सांगेन की या भागातले खारेगाव पाचशे नागरिकांना मी या गणपती खूप खूप शुभेच्छा, सर्वांना दीर्घायुष्य लाभो ईश्वर प्रार्थना करतो.
आपल्या येथे गणपती आणि गौरीचे आज ज्येष्ठ गौरीचे आगमन झालेले आहे. उत्साह तुम्ही पाहतच असाल. आमच्या कुटुंबाची 4 पिढ्यांची ही परंपरा चालू आहे, ज्यामध्ये आम्ही गौरीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणून ही गौराई बनवली जाते आणि गौरीसाठी भक्तिभावाने सर्व इथे एकत्र येतात. कुटुंबाचा उत्साह असतो, पण आपल्या प्रभागातील सर्व लोक इथे फार पूर्वीपासून दर्शनासाठी येतात आणि दर्शन पण घेतात आणि मजा मस्ती पण चालूच असते. या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच असतो का सर्वांनी एकत्र यावे. उत्सवाच्या या 5-6 दिवसांमध्ये आम्ही खूप मजा मस्ती करतो. सर्व नागरिकांना आपल्या कळवा, खारेगाव, मुंब्रा, विटावा परिसरातील सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि या गौराईच्या देखील भरपूर शुभेच्छा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा शुभारंभ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले ठाण्यातील लाडक्या बहिणींच्या घरी. शिवसेनेने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात शुभारंभ केलाय. ठाण्यातील किसन नगर, जय भवानी नगरमधील लाभार्थी कुटुंबांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींशी संवाद साधलाय. यावेळी इतर शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतोय का याची विचारपूस करण्यात आली आहे. शिवसेनेने राज्यातील 2 कोटी घरापर्यंत पोहोचण्याचं हे महत्वाकांक्षी जनसंपर्क अभियान तयार केलं असून त्याची जबाबदारी युवा सेनेवर सोपवण्यात आली आहे. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील 15 कुटुंबियांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आहे. या अभियानातून शिवसेनेचे मंत्री, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि युवा सेनेचे कार्यकर्ते आठवडाभर 1 कोटी घरांपर्यंत पोहोचतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की योजना आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून लोकांच्या घराघरात जाऊन त्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलंय. योजनेची घोषणा होऊन महिनाभरात त्याला लाभ मिळणं हे आतापर्यंत इतिहासात कधी घडलं नव्हतं असे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. तर शासन आपल्या दारी योजनेत 5 कोटींहून अधिक नागरिकांना लाभ झाला होता. तशाच प्रकारे सरकारच्या योजनांचा सर्वांना लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान राबवलं जाईल असं ते म्हणाले. या अभियानात मुख्य नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत जवळजवळ 1 लाख पदाधिकारी कार्यकर्ते हे पुढील 2 आठवडे घरोघरी जाऊन संवाद साधणार आहे. या अभियानातील नोंदी ठेवण्यासाठी ॲप तयार करण्यात आला आहे. त्यातून लाभार्थींच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न असेल असे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाअंतर्गत किसननगर 2 मधील रेश्मा भास्कर पांडव, अर्चना पाटील, राधा रावत या बहिणींच्या घरी मुख्यमंत्री पोहोचले. यावेळी त्यांनी कुटुंबातील सदस्यांना सरकारी योजनांबद्दल माहिती दिली आहे. तर जय भवानी नगरमधील शीतल कालेकर, सुनंदा कालगुडे, सीमा लाटणेकर, स्वाती घाडगे यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांनी संवाद साधलाय. सगळ्या महिला कमवत नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे गरजू महिलांना आर्थिक मदत होते. उशिरा अर्ज करून देखील पैसे मिळाल्याबद्दल शीतल कालेकर यांनी शासनाचे आभार मानले. तर मुख्यमंत्री स्वतः आले आणि विचारपूस केली तर खूप आनंद झाला, अशा भावना स्वाती घाडगे व इतर महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
भाऊबीजेला पण हे पैसे दर महिन्याला मिळणार. हे फक्त रक्षाबंधन नाही, भाऊबीज नाही, ओवाळणी जी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पूर्ण नियोजन त्याचं केलेलं आहे आणि ही योजना परमनंट आहे, ही योजना तात्पुरती नाही.
ते खरं सांगू का, पहिलं जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं हे आलं की हे फक्त आता म्हणजे खोटं आहे, ते येणार नाहीये, असं नाहीये. आम्ही म्हणलं नाही, एक भाई म्हणून तुम्ही पहिल्यापासून आम्ही भाईच आहात आणि अजूनही भाईच आहात, मुख्यमंत्री आहे. आम्ही पण त्यांना सांगितलं ठणकावून नाही, भाईंनी हे योजना काढली म्हणजे येणार येणार, आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री, त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप. आणि कायम राहील, भरोसा, विश्वास होता आम्हाला.
म्हणजे तुम्हाला भरोसा होता, विश्वास. विरोधक कोर्टात पण गेले ही योजना रद्द करायला, पण कोर्टाने रद्द नाही केली, बहिणींच्या बाजूने न्याय दिला. त्यामुळे आणखी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर लोकांना पण द्या. आता मी जे सांगितलं ना, गॅस सिलेंडर, मोफत शिक्षण, ज्येष्ठांना वयोश्री योजना, लेक लाडकी लखपती योजना, शेतकरी जे शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना तर तिकडं जे शेती पंपाने शेती करणारे लोक त्यांचं वीज बिल माफ केलं, हे सगळं केल्यावर त्यामुळे एका कुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केलेलं आहे.
नाही होतोय लाभ सर्वांना आर्थिक लाभ होते ना घरामध्ये.
खूपच खूपच मदत
त्यामुळे तुम्ही सरकार मजबूत करा, सरकारला आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद आहेच, सरकार देखील.
आमच्या तुमच्या पाठीशी आहे आणि सगळ्या महिला तुमच्या पाठीशी कायम आहे.
खंबीरपणे पाठीशी
आणि म्हणून या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू.
ते दिलं आम्ही, त्याचं समाधान आम्हाला आहे. आज सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे. ही खुशी आहे. तुमचे हक्काचे पैसे झाले ना, तुम्ही कधी पण काढू शकता.
एकदम हो, आता आम्हाला औषध घेताना पण विचार करत होतो, पण आता आम्हाला औषधांना पण विचार नाही खूप आम्हाला.
तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसरा काढू शकत नाही, हे विशेष आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
नवी मुंबई महापालिकेचे पदव्युत्तर पदवी वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग अर्थात नॅशनल मेडिकल कमिशन मार्फत परवानगी प्राप्त झाली आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी या संदर्भात आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांची 1 जुलै 2024 रोजी दिल्ली येथे प्रत्यक्ष भेट घेऊन तत्काळ परवानगी मिळण्याची आग्रही मागणी केली होती. खासदार नरेश म्हस्के यांच्या मागणीला यश आलंय. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं महाविद्यालय सुरू करण्यास परवानगी दिली आहे. महापालिकेचे पदव्युत्तर वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांचेही आवश्यक परवानगी प्राप्त व्हावी या दृष्टीने सहकार्य लाभलंय. खासदार नरेश म्हस्के यांच्या पाठपुराव्यानंतर सकारात्मक परिणाम होत राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची नवी मुंबई महानगरपालिका पदव्युत्तर पदवी वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास परवानगी प्राप्त झाली असून ही नवी मुंबईकरांना गणेशोत्सवात मिळालेली मौल्यवान आरोग्यपूर्ण भेट आहे. सदर मंजुरीनुसार PG medical science इन्स्टिट्यूटमध्ये पहिल्या टप्प्यात मेडिसिन, ऑर्थोपेडिक्स, गायनोकोलॉजी व पीडियाट्रिक अशा 4 शाखा सुरू करण्यात येणार असून लवकरच सर्जरी याही शाखेला परवानगी प्राप्त होणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. मेडिकल सायन्स इन्स्टिट्यूट सुरू करण्यासाठी महानगरपालिकेच्या वाशी व नेरूळ सार्वजनिक रुग्णालयात सर्व आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे डीन, प्राध्यापक, सहप्राध्यापक व आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे या शैक्षणिक वर्षात लवकरच महाविद्यालय सुरू केले जाणार आहे. या पदव्युत्तर पदवी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रशिक्षित MBBS doctor पुढील उच्च शिक्षण घेण्यासाठी येतील व नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयातील रुग्णांवरील उपचारासाठी या प्रशिक्षित डॉक्टरांचा उपयोग होईल. याद्वारे महापालिका रुग्णालय medical intensive care, paediatric intensive care, emergency and trauma services अशा सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. या माध्यमातून महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे सक्षमीकरण होणार असून नवी मुंबईकर नागरिकांना महानगरपालिका रुग्णालयात अधिक उत्तम दर्जाच्या आरोग्य सुविधा उपलब्ध होणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर प्रभाग क्रमांक 15 आयोजित गणेशोत्सव मंडळाला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी श्रीचं दर्शन घेतलं व वेळेत सावधान अन्यथा विनाश अटळ या विषयावर बनवलेला देखावा पाहिला आहे. या मंडळाचं त्यांनी कौतुक केलंय. या प्रसंगी शिवसेनेचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, यज्ञेश भोईर, युवराज भोईर, संजय जाधव व सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलंय. यावेळी आमदार संजय शिरसाट, खासदार नरेश म्हस्के हेही उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिक, शिवसैनिक, बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर गणेशोत्सव व देखावा याबद्दल माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी अधिक माहिती दिली आहे.
वक्रतुंड महाकाय
थोडं मागे सरका ना, आलो थोडं मागे.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर यांच्या वतीने आणि आपणासमोर सादर करत आहोत वेळीच सावधान, अन्यथा विनाश अटळ आहे.
भाऊ, थोडस मागे ना, थोडस मागे. ए भाऊ, थोडं मागे, थोडस त्यांना साहेब.
काय ताई, सकाळी सकाळी देवाचा धावा, नक्की झालंय तरी काय?
झालंय तरी काय, त्यापेक्षा चाललंय तरी काय असं विचारा.
म्हणजे कळलं नाही, काय गंभीर विषय आहे?
गंभीर विषय दुसरा कोणता असणार? जीवन मरणाचाच. जगावं की मरावं हाच मोठा प्रश्न आहे.
मी तर म्हणते जगण्यापेक्षा मरण परवडलं. अगदी त्राही त्राही करून सोडलं या उकाड्यानं. एवढा उकाडा जन्मापासून अनुभवला नव्हता.
त्याला आपणच कारणीभूत आहोत ताई. त्याचे एकमेव कारण म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग.
ते काय असतं?
ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमानात होत असणारी वाढ. या वर्षी तर तापमानानं उच्चांक गाठलाय. सर्वसाधारणपणे माणसाला जगण्यासाठी 16 अंश सेल्सिअस या तापमानाची गरज असते. मात्र जवळपास 38 शहरांमध्ये हेच तापमान 45 डिग्री सेल्सिअसच्या
थोडा मागे या ना जरा.